मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे हा राकेश जो आहे तो आजीला आणि या अंजलीला घेऊन कुलदेवीला निघालेला असतो. तेव्हा तिघेजण गाडीमध्ये बसतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अहो जावई बापू, एवढे 4 वर्ष झाले, तुम्ही कधी तुमची कुलदेवता आहे हे कधी बोलले नाही हो. तेव्हा इकडे हा राकेश बोलतो की हो ना, मला अचानक स्वप्न पडलं, त्यामुळे अचानक निघावं लागलं. वर्षातून एकदा खरोखर जायलाच पाहिजे कुलदेवीला, असं राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की हो ना, आपण कधीच कुलदेवीला गेलोच नाही. तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश जो आहे तो गाडीमध्ये बसलेला असताना त्याला आरशामधून पाटील जो आहे तो गाडीवरती बसलेला पाठीमागून दिसतो. तेव्हा हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की हा दीड शाणा माझ्या पाठीमागे येणार, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता ही ईश्वरी जी आहे ती घरामध्ये जे काही गव्हाचं कणिक आहे ते मळत असते, परंतु तिचे दोन्ही हात जे आहे ते पिठाने माखलेले असतात आणि तिला पाणी त्यामध्ये घेता येत नसतं. आणि अर्णव हे सर्व खुर्चीवरती बघत बसून बघत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच उठतो आणि स्वतःच्या हाताने त्या पिठामध्ये पाणी घालू लागतो आणि ईश्वरी ही अर्णवकडे बघते. आता दोघे एकमेकाकडे बघतात आणि खाली अर्णव जे आहे ते त्या पिठामध्ये खूप पाणी टाकून देत असतो. ईश्वरीचं काही लक्षच नसतं. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, तुमचं काय सुरू आहे? तेव्हा अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, तुला हेल्प करतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, मी माझं काम करेल, तुम्ही तुमचं काम करा. तेव्हा अर्णव बोलतो की अगं मी माझं काम करणार आणि तुझं जर काम केलं तर काही ऑब्जेक्शन आहे का, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. आता अर्णवने त्या पिठामध्ये इतकं काही पाणी टाकलेलं असतं आणि ती परातीमध्ये खूप पाणी झालेलं असतं. तेव्हा ईश्वरी बघते आणि लगेच बोलते की अहो सर, हे काय केलं? तेव्हा अर्णव बोलतो की पाणी थोडं जास्त झालं का? आता ईश्वरी बोलते की सर, थोडं नाही, खूपच जास्त झालं हे पाणी, आता काय करायचं? तुम्ही माझं काम वाढवूनच ठेवता. तुम्हाला मी काय बोलले होते की तुम्ही तुमचं काम करा, मला माझं काम करू द्या. परंतु अर्णव सर, तुम्ही अजिबात ऐकायलाच तयार नाहीत. आता काय करू मी ह्या एवढ्या पाण्याचं? तुम्ही तर पिठाची खीरच बनवून टाकली आहे, असं पण इकडे ही आपली ईश्वरी अर्णवला बोलत असते. त्यावर अर्णव बोलतो की ईश्वरी, एवढं टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे. आता बघा मी त्यामध्ये अजून पीठ घालतो. तेव्हा अर्णवला ईश्वरी बोलते की त्यामध्ये पीठ घालून काही 10 दिवसाच्या पोळ्या एकखट्टी करून ठेवायच्या नाही ते, जा तुम्ही इथून, मी माझं काम करते, असं पण इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती बोलत असते. तेव्हा इकडे अर्णव ओके असं बोलतो. आता ईश्वरी बोलते की तुम्ही अगोदर इथून निघा. त्यावेळेस इकडे आता हा अर्णव जो आहे तो तिथून निघलेला असतो, परंतु तो थोडासा विचार करतो, कारण ईश्वरी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर अर्णव पुन्हा आता ईश्वरीजवळ येतो आणि ईश्वरीला बोलतो की अगं मिस इंदोर, परंतु आता अर्णवला वेगळंच बोलायचं असतं, कारण तिच्या केसाला पीठ लागलेलं असतं आणि ते अर्णवला बोलायचं असतं. आता ईश्वरीची बडबड काही कमी व्हायला तयार नसते. अर्णव लगेच स्वतःचं बोट जे आहे ते ईश्वरीच्या होटांवर ठेवतो आणि तिच्या डोक्याला जे पीठ लागलेलं असतं ते स्वतःच्या हाताने काढू लागतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या डोक्याचं जे पीठ आहे ते काढून टाकतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर काय करता? तेव्हा अर्णव बोलतो की अगं तुझ्या डोक्याला पीठ लागलेलं होतं. तेव्हा अगं मी सिंदोर, तुझ्या ह्या ब्युटिफुल चेहऱ्यावर फक्त टिकली सुंदर दिसते, पीठ नाही सुंदर दिसत, असं अर्णव ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो. बाकी काही सुंदर दिसत नाही तुझ्या चेहऱ्यावर, असं पण हा आपला अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर ईश्वरी थोडीशी लाजू लागते. अर्णव पुन्हा ईश्वरीच्या गालाला हात लावतो आणि तिला आपल्याकडे बघण्यासाठी सांगतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती पुन्हा अर्णवकडे बघत राहते आणि बोलते की अगं मी सिंदोर, तू हसल्यावर खूप गोड दिसतेस बरं का, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी हसत असते. अर्णव बोलतो की अगं तू हसल्यावर इतकी सुंदर दिसतेस की तुझ्याकडेच बघत राहावं असं वाटतं, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही असं काय बोलता? तेव्हा ईश्वरी आता जेव्हा या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव हे सर्व स्वप्न बघवत असतो, कारण जेव्हा आता ईश्वरी अर्णवसमोर जाते तेव्हा अर्णवचं काही लक्षच नसतं आणि तो एकटाच विचार करत असतो. तेव्हा अर्णवला आता इकडे ईश्वरी बोलते की अहो सर जाऊ द्या, मी ते पीठ मळलेलं आहे आणि काही प्रॉब्लेम नाही आहे, नका टेन्शन घेऊ एवढं, असं ईश्वरी अर्णवला बोलते. मी तुम्हाला हे विचारायला आले होते की तुम्हाला कॉफी हवी आहे का? तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की हो मला कॉफी हवी आहे. आता जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी खूप खुश होऊन अर्णवसाठी कॉफी बनवत असते. त्यानंतर पाटीलचा एक SMS जो आहे तो आपल्या अर्णवला आलेला असतो. सर्व काही व्यवस्थित आहे असं पण इकडे या पाटीलने हा SMS अर्णवला केलेला असतो. अर्णव जो आहे तो पुन्हा या पाटीलला SMS करतो की तू फक्त त्यांना नजरेआड होऊन देऊ नको. तेवढ्यामध्ये इकडे या ईश्वरीला ज्यावेळेस सकाळी आपण नाश्ता करत होतो त्यावेळेस या राकेशने आपल्या ब्रेड घेताना हातावरती हात कसा लावला होता, त्यानंतर मोबाईल घेताना त्याने आपला पाय कसा खालून टेबलाच्या खालून पकडला होता हे ईश्वरीला आठवू लागतं. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर गेली की इथेच आहे. त्यावर आता ईश्वरी जी आहे ती अर्णवशी खूप हसून गप्पा मारत असते. तेव्हा अर्णवही ईश्वरीशी खूप हसून गप्पा मारत असतो आणि अगदी आनंदमय वातावरण दोघांमध्ये खुललेलं असतं. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तू का बरं सारखी सारखी चिडतेस, अशी परफेक्ट वातावरणामध्ये का राहत नाही, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो.
त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, आपण दोघे नवरा बायको आहेत, परंतु तू मला नवरा मानत नाही आहे, त्यामुळेच मला वाईट वाटतं. असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघते. ईश्वरी बोलते की हे बघा सर, तुम्ही असे किचनमध्ये माझ्याकडे जर बघत राहिले ना तर सात्विक फॅशनला कधीच टाळं लागेल बरं का, असं पण इकडे आपली ईश्वरी अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो, इकडे ईश्वरी अर्णवकडे बघत असते. तर दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो आपल्या ह्या अंजलीला आणि आजीला घेऊन जेव्हा इकडे कुलदेवीला चाललेला असतो तेव्हा आता दोघे एका फ्लॅटवरती थांबलेले असतात. तेव्हा आता इकडे दोघेही इकडे एका रूममध्ये असतात. तेव्हा राकेश बोलतो की कसं झालं मग दर्शन अंजली? तर अंजली बोलते की मस्त झालं दर्शन. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की तुम्ही या अगोदर का देवीला घेऊन आले नाहीत? तेव्हा इकडे राकेश बोलतो की अगं प्रत्येक गोष्टीला योग असतो, अगं आजीचा आराम करून झाला की आपण फिरायला जाऊयात. तेव्हा अंजली बोलते की ठीक आहे जाऊयात आपण फिरायला, असं अंजली ही राकेशला बोलत असते. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की नवीन जागा आहे, आजीला झोप यायची नाही, तू रात्री आजींच्याच रूममध्ये झोप. तेव्हा आता इकडे अंजली बोलते की अहो तुम्ही किती क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींचा विचार करता. तेव्हा इकडे राकेश बोलतो की करावा लागतो राणी सरकार. तेव्हा इकडे अंजली बोलते की मी चिंटूला कळवते की आमचं दर्शन व्यवस्थित झालं, आम्ही उद्या सकाळी निघतो. तेव्हा राकेश लगेच बोलतो की अगं मी थोडा वेळ रात्री त्यांना भेटून येईल, माझे क्लायंट इथेच गावामध्ये असतात. तेव्हा इकडे अंजली हो असं बोलते. अंजली खूपच खुश झालेली असते. त्यावेळेस राकेश आपल्या मनाशी बोलतो की इंदोरी जिलेबी, अगं इतकी काही परफेक्ट सेटिंग लावली मी, तुला काय सांगू, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती आता इकडे बेडवरती झोपलेली असते, परंतु अर्णवला काही झोप लागत नसते, कारण हा राकेश जो आहे तो अंजलीला नेमकं बाहेर घेऊन गेलेला असतो. त्यानंतर इकडे पाटीलचा फोन जो आहे तो अर्णवला येतो. इथे देवीच्या पाठीमागे तिथे मुक्कामाला आहे आणि मी त्याच्यावर लक्ष ठेवूनच आहे असं पाटील या अर्णवला सांगत असतो. दुसरीकडे आता इकडे ईश्वरीला थोडीशी जाग येते, परंतु ईश्वरी लगेच बघते तर अर्णव तिथे उभा असतो. आता इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की अगं मी सिंदूर झोप ना. तेव्हा ईश्वरी लगेच उठते. ईश्वरी बोलते की संध्याकाळ झाली का, म्हणजे दुपारच्या जेवणानंतर मी एवढा वेळ झोपले होते, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की बरं झालं झोपली तू, आराम तरी मिळाला तुला, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की मी असं ठरवलं आहे की अजिबात भांडायचं नाही, त्यामुळे मी आता गप्प बसते, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते.
त्यानंतर अर्णव ईश्वरीला पिण्यासाठी पाणी देतो. ईश्वरी पाणी पिते आणि अर्णवला बोलते की सर, एवढं करू नका तुम्ही माझ्यासाठी, मला आश्चर्याने हार्ट अटॅक येईल, असं ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर ईश्वरी बोलते की हे बघा सर, आपल्या दोघांच्या बाबतीत हे जे काही घडतं ना ते एक खूप मोठं स्वप्न आहे, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की कधी कधी स्वप्नसुद्धा खरी होत असतात. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, मला एक म्हणायचं तुला. दुसरीकडे आता अर्णव फोनवर बोलत असतो आणि तो खूप चिडलेला असतो. तेव्हा ईश्वरी तिथे येते. ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते. तेव्हा ईश्वरी बोलते की सर, काय झालं नेमकं, एवढं टेन्शन कसलं आहे तुम्हाला? तेव्हा इकडे हा अर्णव बोलतो की अगं, पेपरचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की नेमकं काय झालं? तेव्हा इकडे अर्णव बोलतो की आपल्याला फाईन बसणार आहे आणि तो पण डॉलर्समध्ये बसणार आहे. पूर्ण जी काय ऑर्डर आहे ती कॅन्सल होऊ शकते आणि आता जर हा प्रॉब्लेम झाला तर नेमकं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्ही जा. तेव्हा अर्णव बोलतो की मी तुला सोडून कुठे जाणार नाही. आता अर्णवला ईश्वरी खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. आता ईश्वरी बोलते की सर, तो देवदर्शनाला गेलाय, तरी पण तुमचा माणूस त्याच्या पाठीमागे आहेच. तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा, असं ईश्वरी ही अर्णवला खूप आग्रह करत असते. एकतर अगोदर कंटेनरचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यामध्ये हे नुकसान. नाही नाही सर, तुम्ही प्लीज माझं ऐका, तुम्ही जा सर, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि प्लीज तुम्ही माझी काळजी अजिबात करू नका, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. त्यावर अर्णव ओके असं बोलतो. त्यानंतर अर्णव इकडे आता पाटीलला कॉल करतो आणि बोलतो की तिकडे काय सेटिंग आहे. तेव्हा आता इकडे पाटील बोलतो की तो जेव्हापासून रूममध्ये गेला तेव्हापासून बाहेर आलाच नाही. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मी जातो, परंतु तुला जर काही प्रॉब्लेम आला तर मला लगेच कॉल कर. तेव्हा ईश्वरी बोलते की ठीक आहे, जा तुम्ही, मी तुम्हाला कॉल करेल. तर अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर इकडे आता उद्याच्या भागामध्ये हा अर्णव जो आहे तो गेलेलाच नसतो, तो तिथे साईडला लपून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो घरात येतो आणि या ईश्वरीला बोलतो की आता माझ्याशिवाय घरात कुणीच नाही आहे, तुला आता कुणी वाचवणार नाही, असं हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. ईश्वरी खूप घाबरलेली असते. तेवढ्यामध्ये पाठीमागून अर्णव येऊन उभा राहतो आणि ईश्वरी अर्णवला बघते आणि तिला खूप आनंद होतो. ती लगेच बोलते की सर, तुम्ही आलेत का? त्यावर अर्णव लगेच आता इकडे ईश्वरीला आपल्या मिठीत घेतो आणि या राकेशची शर्टची गचांडी पकडतो आणि त्याला बोलतो की माझी बायको आहे, तू जर जवळ आला तर माझ्या इतकं बरं वाईट नाही, असं हा राकेशला हा आपला अर्णव बोलत असतो. आणि आता हा राकेश खूप घाबरलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.